नमस्कार मित्रांनो, माझ्या Bhatkanti Vibes Soul या प्रोफाईलवर मी तुम्हाला आज सांगणार आहे गरुड गणपती मंडळ यांनी सादर केलेल्या सूर्यमंदिर कोणार्क या देखाव्याबद्दल. तर हे मंडळ लक्ष्मी रोडवरील झुडिओपासून 100 मीटर अंतरावर आहे. कोणार्क सूर्य मंदिर हे भारतातील ओडिसा राज्यात असलेले 13व्या शतकातील एक hindu मंदिर आहे, जे सूर्यदेवाला समर्पित आहे. हे मंदिर पूर्वेकडील गंगा राजवंशाचे राजा नरसिंहदेव पहिला यांनी साधारणपणे 1250मध्ये बांधले होते. या मंदिराला ओरिसा वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना मानले जाते आणि ते युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळापैकी एक आहे. वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, पक्षी आणि देवदेवता तसेच त्यांच्या आयुष्यात घडलेले विविध प्रसंग याचे चित्रण आपल्याला या मंदिरात केलेल्या कोरीव कामात दिसून येते. लेणी खोदून त्यात शिल्पे कोरण्याची परंपरा 6व्या शतकात लोप पावली, कारण घडीव दगडावर शिल्प करून तो दगड बांधकामासाठी वापरता येतो याचा शोध लागला. त्यामुळे अनेक शिल्प समृद्ध मंदिरे निर्माण झाली. 14व्या शतकापासून शिल्पकला कमी कमी होत गेली आणि लाकडी बांधकामाची मंदिरे निर्माण होऊ लागली. या मंदिरातील शिल्पांचे निरीक्षण केल्यास त्यावेळची वेशभूषा, केशभूषा इत्यादी तसेच त्यावेळी आढळणारे विविध प्राणी, पक्षी याची कल्पना येऊ शकते. युद्ध दृश्यांतून शस्त्रास्त्रे कोणती होती, त्याचा वापर कसा व्हायचा, तसेच एकंदर तत्कालीन समाज जीवनाची कल्पना येते. त्याचबरोबर पर्यटकांना एक अमूल्य ठेवा पाहण्याचा आनंद आणि समाधान मिळते ते वेगळंच. भारतातल्या या जागतिक वारसा स्थळाचा यथाशक्ती वेध घेण्याचा प्रयत्न गरुड गणपती मंडळाने केलेला आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या इंस्टाग्राम आणि यूट्यूब प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.